मित्रांनो नमस्कार. Mangal Agro Farmच्या नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आता आजचा जो विषय आहे आपला तो आहे की लाकडी घाणा तेलाचे रेट इतके कसे वेगळे असतात. तर याचं मेन कारण जे असतं ते बियाणं असतं. आता तुम्ही इथे बघू शकता, आपण जे बियाणं आणतो तर ते ह्या क्वालिटीचं आहे. यामध्ये तुम्हाला एकसुद्धा फाकळी दिसणार नाही किंवा जे आपण म्हणतो फूट वगैरे ते दिसणार नाही किंवा किडा लागलेला दिसणार नाही. बऱ्याचदा बऱ्याच ठिकाणी काय होतं की बरंचसं मटेरियल जे असतं हे खूप खराब वापरलं जातं. म्हणजे आता हे जर बियाणं 115 रुपये kg असेल तर ते मार्केटमध्ये 95 रुपयाच्या खाली पण असलेलं मिळत असतं. तर त्यामुळे काय होतं की ज्यावेळेस आपण तेल काढतो तर ते तेल खराब पण लवकर होतं आणि बऱ्याचशा गोष्टी ज्या असतात त्या हानिकारक पण असतात. पण जर या पद्धतीचं बियाणं वापरलं तर तेलाची पण लाईफ जास्त राहते आणि जे कोणी खातील त्यांच्या पण आरोग्यासाठी खूप चांगलं असतं. त्याच्यामुळे प्राईजमध्ये तुम्हाला लक्षात येत असेल की बऱ्याच ठिकाणी खूप कमीमध्ये विकल्या जातं आणि बऱ्याच ठिकाणी जे आहे रेट जे असतात ते जास्त असतात. याचं कारणच मेन आहे की बियाणं, जर तुमचं बियाणं चांगलं नसेल तर रेट हा नक्कीच कमी होतो आणि बियाणं जर चांगलं असेल तर रेट हा आपल्याला माहिती आहे की तो कधीही जास्त द्यायला लागतो. आता आणखी एक दुसरी गोष्ट, बऱ्याच ठिकाणी जे आहे तर तेल काढल्या जात नाही, म्हणजे मशीन फक्त दाखवायला समोर असतात, परंतु खूप मोठे मोठे बॅरल वगैरे दुसरीकडनंच येतात. तर त्या ठिकाणी सुद्धा रेट तुम्हाला खूप कमी जाणवतील. तिथे पण रेट जे आहेत ते कमी असतात. आपल्याकडे आत्ता सध्या आमचं शेंगदाणा तेल आपण विकतो 350 रुपये. याचं कारण हे आहे की आपण जे आहे पहिलं तर बीज शुद्ध घेतो. दुसरी गोष्ट मी तुम्हाला दाखवतो. हे आपण जे आहे तर आपल्या मशीनवर स्वतः तेल काढतो आणि ज्यावेळेस आपण स्वतः तेल काढतो त्यावेळेस जसं की लाईट बिल, लेबर कॉस्टिंग आणि याचा मेंटेनन्स म्हणजे घसारा थोडासा, तर ह्या सगळ्या गोष्टी जर आपण गृहीत धरल्या तर तेल हे महाग होत चालतं. तरीही अजून एक गोष्ट आमच्याकडे प्लस आहे की याला कुठलंही रेंट नाही, नाही तर लोकांना शेडला भाडं असतं. मग बरीच लोकं काय करतात, ह्या गोष्टीला फाटा म्हणून कुठून तरी आयतं तेल आणायचं आणि ते आपल्या नावे पॅकिंग करायचं आणि ते लाकडी घाणा म्हणून विकायचं. तर ह्या गोष्टी सध्या सर्रास चालू आहेत. तर तेल घेताना ह्या गोष्टी नक्की पाहायला पाहिजे. फक्त प्राईस जास्त आहे तर ते का जास्त आहे हे पण आपण विचारायला हवं, कारण प्राईस जास्त आहे म्हणून दुकान चेंज करणं किंवा दुसरीकडे जाणं जिथे स्वस्त भेटतंय तसं, तर ते न करता प्राईस तिथे का कमी किंवा का जास्त आहे हे नक्की विचारत चला, जेणेकरून आपण आपल्या आरोग्याशी न खेळता आपण जे म्हणतोय की आम्ही प्युअर लाकडी तेल खातोय, तर ते खरंच प्युअर लाकडी तेल खातोय का, तर या पण गोष्टीचा नक्की विचार करायला हवा. तर या पद्धतीने हा एक छोटासा व्हिडिओ आहे. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या पेजला अजून फॉलो केलं नसेल तर नक्की फॉलो करा. धन्यवाद.